नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की आपण आपल्या आयुष्यात इतके निराश आणि हताश का होतो आणि यामुळे आपलं आयुष्य कसं निरर्थक वाटतं? काही लोक सतत नकारात्मक विचारांमध्ये अडकलेले असतात. त्यांना स्वतःची व्हॅल्यू कमी वाटते, पण हे खरं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सोप्या गोष्टी सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढवू शकाल आणि मोटिव्हेशन मिळवू शकता. चला तर मग सुरू करूया. आणि हो, जर तुम्हाला असं आणखी उपयोगी माहितीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला हे विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. नंबर 1, लहान ध्येय निश्चित करा आणि ती पूर्ण करा. आपण नेहमी मोठी ध्येय ठरवतो, पण ती पूर्ण करणं कठीण वाटतं, त्यामुळे आत्मविश्वास कमी होतो. उदाहरणार्थ, जर तुम्हाला बॉडी बिल्डिंग करायची असेल तर लगेच मोठे वजन उचलण्याचा प्रयत्न करण्याऐवजी हळूहळू सुरुवात करा. त्याऐवजी लहान ध्येये निश्चित करा आणि ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. रोज फक्त 15 मिनिटे व्यायाम करण्याचा नियम बनवा. लहान ध्येये पूर्ण केल्याने तुम्हाला आत्मविश्वास मिळेल आणि पुढे मोठं ध्येय साधण्यासाठी प्रेरणा मिळेल. लहान ध्येये आपल्याला यश मिळवण्याचा अनुभव देतात, ज्यामुळे आत्मविश्वास वाढतो. या छोट्या यशांमुळे एक सकारात्मक भावना निर्माण होते. हे छोटे विजय आपल्याला मोठी ध्येये गाठण्यासाठी तयार करतात. त्यामुळे लगेच मोठी झेप घेण्याऐवजी लहान पण साध्य करण्याजोग्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक लहान ध्येय पूर्ण केल्यावर स्वतःला शाबासकी द्या. नंबर 2, आपल्या चुकांमधून शिका. आपण सगळेच चुका करतो. चुका झाल्यामुळे निराश होऊ नका, तर त्यातून शिका. उदाहरणार्थ, जर तुम्ही परीक्षेत नापास झालात तर निराश होण्याऐवजी अभ्यासात काय कमी राहिलं याचा विचार करा. प्रत्येक चूक आपल्याला काहीतरी नवीन शिकवते. चुका सुधारण्याचा प्रयत्न करा आणि पुढे वाढण्याचा प्रयत्न करा. चुकांमधून शिकल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो. चुका म्हणजे अनुभवाचा भाग, त्या स्वीकारून पुढे जा. चुका आपल्याला सुधारण्याची संधी देतात. प्रत्येक चुकीतून काहीतरी नवीन शिकायला मिळतं. चुका म्हणजे अपयश नाही, तर यशाकडे जाण्याचा मार्ग आहे. त्यामुळे चुकांविषयी नकारात्मक विचार न करता त्यातून काय शिकता येईल यावर लक्ष केंद्रित करा. नंबर 3, सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. आपण ज्या लोकांसोबत राहतो त्यांचा आपल्यावर खूप प्रभाव पडतो. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहिल्याने तुम्हाला प्रेरणा मिळते. जे लोक तुम्हाला प्रोत्साहन देतात त्यांच्यासोबत वेळ घालवा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा, कारण ते तुमचा आत्मविश्वास कमी करू शकतात. सकारात्मक लोक आपल्याला प्रोत्साहन देतात आणि आत्मविश्वास वाढवण्यास मदत करतात. सकारात्मक लोकांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते, जी आपल्यालाही प्रेरणा देते. ते आपल्याला आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित ठेवण्यास मदत करतात. त्यांच्या अनुभवांमधून आपण खूप काही शिकू शकतो. त्यामुळे नकारात्मक लोकांपासून दूर राहून सकारात्मक आणि उत्साही लोकांच्या सहवासात राहा. नंबर 4, स्वतःवर विश्वास ठेवा. सर्वात महत्त्वाचं, स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. तुम्ही जे काही करता ते सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करा.
उदाहरणार्थ, जर तुम्हाला लोकांसमोर भाषण करायचं असेल तर त्याची चांगली तयारी करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा की तुम्ही ते करू शकता. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवल्याने तुम्हाला आत्मविश्वास आणि मोटिव्हेशन मिळेल. स्वतःवर विश्वास ठेवणे म्हणजे आपल्या ध्येयांवर आणि क्षमतेवर विश्वास ठेवणे. आपण काहीही करू शकतो हा आत्मविश्वास आपल्यामध्ये असणे आवश्यक आहे. स्वतःच्या निर्णयांवर आणि क्षमतेवर विश्वास ठेवल्याने आपण अधिक आत्मविश्वासाने काम करू शकतो. कोणतीही गोष्ट अवघड वाटत असली तरी स्वतःवर विश्वास ठेवल्यास ती नक्कीच सोपी होईल. नंबर 5, आराम करण्यासाठी वेळ काढा. आपण सतत काम करत राहतो पण आराम करायला विसरतो. शरीराला आणि मनाला आराम देण्यासाठी वेळ काढा. पुरेशी झोप घ्या आणि आपल्या आवडत्या गोष्टी करा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला चित्रकला आवडत असेल तर रोज थोडा वेळ चित्र काढण्यासाठी काढा. आराम केल्याने तुम्हाला तणाव कमी होतो आणि तुम्ही अधिक उत्साही बनता. आराम करणे म्हणजे आपल्या शरीराला आणि मनाला रिचार्ज करणे, ज्यामुळे कार्यक्षमता वाढते. आराम केल्याने आपली एकाग्रता वाढते आणि आपण अधिक प्रभावीपणे काम करू शकतो. त्यामुळे कामातून थोडा वेळ काढून आराम करण्यासाठी वेळ काढा. आराम केल्याने ताण कमी होतो आणि सकारात्मकता वाढते. तुम्ही हे काही सोपे नियम आपल्या आयुष्यात स्वीकारले तर तुमचं आयुष्य अधिक सुंदर बनेल. लक्षात ठेवा, प्रत्येकजण खास आहे. आणि हो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आम्हाला नेहमीच नवीन आणि उपयोगी माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.